बॉर्डरवर फौजी आहे आपला पहारेकरी, शेतात कष्ट करतो आपला शेतकरी, पंढरीच्या वारीला जातो आपला वारकरी, गावात जमले ते आपले गावकरी. दोन हजार चोवीसला पडला दुष्काळ, तेथे देव काय करी, तेथे देव काय करी. दारी होता टेबल त्यावर होता फोन, फोनची वाजली बेल. दारी होता टेबल त्यावर होता फोन, फोनची वाजली बेल. रावांच्या आणि माझ्या संसाराचा गगनात गेला वेल. यमुनेच्या पात्रात ताजमहालाची छाया, यमुनेच्या पात्रात ताजमहालाची छाया, शोधून सापडणार नाही आईसारखी माया, आईसारखी माया. मी आहे सुंदर राव आहे लाखात एक नंबर, मी आहे सुंदर राव आहेत लाखात एक नंबर. नाव ऐकले सर्वांनी काढा आता रुपये शंभर. सोन्याच्या ताटात खडी साखरीची वाटी, सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. सुखी ठेवत सर्वांना ब्रह्म विष्णू आणि महेश, रावांचे नाव घेऊन करते गृहप्रवेश. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट, हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. शुभ वेळी शुभ दिनी आली आमची वरात, शुभ वेळी शुभ दिनी आली आमची वरात, रावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात. नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात, नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात, रावांचे नाव घेते टिंबटिंबांच्या दारात. जमले आहेत सगळे टिंबटिंबाच्या दारात, जमले आहेत सगळे टिंबटिंबांच्या दारात, रावांचे नाव घेते येऊ द्या ना घरात. दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडेच वळते, दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडेच वळते, टिंबटिंबाच्या एका स्माईलने दिवसभरचे टेन्शन पळते. मी सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, रावांमुळे आली माझ्या संसाराला गोडी. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. कावळा करतो काव काव, चिमणी करते चिव चिव, कावळा करतो काव काव, चिमणी करते चिव चिव, टिंबटिंबांचं नाव घेते बंद करा टिव टिव. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजवितो मुरली, यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजवितो मुरली, टिंबटिंब आल्यापासून सॅलरी कधी नाही पुरली. उखाणा घेते मी खूपच इझी, उखाणा घेते मी खूपच इझी, राव असतात नेहमी कामामध्ये बिझी, कामामध्ये बिझी. आभाळ भरले चांदण्यांनी चंद्र मात्र एक, आभाळ भरले चांदण्यांनी चंद्र मात्र एक, रावांचे नाव घेते कापून लग्नाचा केक.
आंतरपाटावरील स्वास्तिक मांगल्याची खून. आंतरपाटावरील स्वास्तिक मांगल्याची खून. रावांचे नाव घेते टिंबटिंब घराण्याची सून. गणपतीचे मंदिर बांधणारे कारागीर होते कुशल. गणपतीचे मंदिर बांधणारे कारागीर होते कुशल. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. आधी केली देवाची पूजा नंतर केली आरती. आधी केली देवाची पूजा नंतर केली आरती. रावांचे नाव पसरू दे सर्व जगात कीर्ती. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. गुलाबाचे फूल दिसायला एकदम ताजे. रावांसारखे मिळाले पती सौभाग्य माझे. मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी. मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी. सुखी ठेव देवी माझा कुंकवाचा धनी, माझा कुंकवाचा धनी. मित्रांनो, तुम्हाला जर माझे उखाणे आवडले असतील, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.